स्टार प्रवाह वाहिनी गेले अनेक वर्ष प्रेक्षकांचं मनोरंजन करत आलेली आहे. या वाहिनीवरील मालिका प्रेक्षकांच्या बऱ्याच पसंतीस उतरताना दिसत आहेत. TRPच्या शर्यतीत ही वाहिनी अव्वल स्थानावर आहे. या वाहिनीवरील अनेक मालिका लोकप्रियतेच्या शिखरावर पोहोचलेल्या आहेत. अशातच स्टार प्रवाह वाहिनीवरीलच अभिनेत्री Tejashree Pradhanची मुख्य भूमिका असलेली premachi goshta ही मालिका TRPच्या शर्यतीत अव्वल स्थानावर पोहोचली आहे. तर premachi goshta या मालिकेने आत्तापर्यंत TRPमध्ये अव्वल स्थानावर असलेल्या ठरलं तर मग या मालिकेलाही मागे टाकलं आहे. Tejashree Pradhanने याबाबत इंस्टाग्रामवर स्टोरी पोस्ट करत ही बातमी शेअर केली आहे. Tejashree pradhan व राज हंचनाळेची मुख्य भूमिका असलेल्या या मालिकेत सध्या मुक्ता सागर यांचा विवाह सोहळा पार पडताना पाहायला मिळत आहे. मालिकेतील सागर मुक्ता यांच्या विवाह सोहळ्याची सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात चर्चा सुरू आहे. तर मुक्ता सागर यांच्या मेहंदी, हळद व लग्न समारंभातील फोटोज व व्हिडिओजने सोशल मीडियावर धुमाकूळ घातलाय. तर नुकताच मालिकेचा नवा प्रोमो समोर आला असून यामध्ये सागर व मुक्ता यांच्या लग्न सोहळ्यात सावनीमुळे विघ्न येणार असल्याचं पाहायला मिळत आहे. त्यामुळे आता सावनीमुळे सागर मुक्ताच्या आयुष्यात पुन्हा नवं वळण येणार का असा प्रश्न सगळ्यांनाच पडला आहे.
मराठी चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.